हाय गाईज, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आमची खूप गडबड चालू आहे, त्यातून पण मी व्हिडिओ काढते आहे. म्हणजे बघा, आपल्या घरी आज महालक्ष्मी येणार आहेत, तर आमचं मंदिर वगैरे साफ करणं चालू आहे, कारण की आपण इथेच लक्ष्म्या बसवतो. तर आता मंदिर वगैरे साफ तर आम्ही केलेलं आहे, आम्हाला लाईटिंग लावायची आहे, डेकोरेट करायचे सगळं. हा खूप मोठा टास्क असतो आणि आता आम्ही तो करतोय. तर हे हे मामीला दोन्ही चिकू. तर माझी आत्या पण आली आहे, लहान आत्या, आणि तर ती पण आली आहे. तर बघा, हे बघा किती सामान काढून ठेवलंय आम्ही लक्ष्मीचं. ह्यात लक्ष्मी असतात, तर ह्यात लक्ष्मी असतात आणि हे सगळं लक्ष्मींच्या पुढचं सामान आहे. आता हे जेव्हा आम्ही उद्या ठेवू ना, म्हणजे आज तर आम्ही फक्त लक्ष्मी बसवतो, उद्या सगळं ठेवतो. तर ते जेव्हा ठेवू ना तेव्हा तुम्हाला मी सगळं दाखवते. तर आजचा व्हिडिओ हा आजचा पण असेल आणि उद्याचा पण, म्हणजे आपण एकाच पार्टमध्ये दोन्ही दिवसाचे दाखवणार आहोत. तर आज सांगते मी तुम्हाला, मी रांगोळी वगैरे काहीच काढली नाही सकाळी, कारण की पाऊस येणार होता हे आम्हाला माहिती होतं, तसंच झालं, पाऊसच आला. तर त्यामुळे ना मी चार पाच वाजता रांगोळी काढेल. तर आम्हाला आता हे पहिले सगळं डेकोरेट करायचं आहे, तर आपण ते करूयात आणि मी तुम्हाला मध्ये मध्ये भेटतेच. तर काही आता हे बघा, आमची लाईटिंग लावून झाली आहे आणि आम्ही अशी काही लाईटिंग लावली आहे.
आता का करते. हा तेच मग त्याला म्हणलं तुम्ही कुठे चहा पाणी केलंय का?
तर आता तर ती तुम्हाला जास्त दिसत नसेल कारण की उजेडामुळं आणि दार वगैरे उघडे आहे.
तर
तर आम्हाला आहे ना हे लावायचं आहे, हे सगळं लावायचं आहे. तर हे आम्ही इथे लावलं की मग मी तुम्हाला दाखवते. तर काही तुम्ही बघितलं आमचं कसं decoration झालं आहे, तर खूप छान झालं आहे. आणि आता decoration झालं, थोड्या वेळाने मला रांगोळी वगैरे काढायची आहे आणि ते झाल्यानंतर मग आम्ही लक्ष्मणा खाली घेणार, त्यांचा गृहप्रवेश करणार आम्ही. आणि त्यांना नंतर आतमध्ये घेतल्यावर थोड्या वेळाने मग नंतर शृंगार वगैरे असतो त्यांचा, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे, फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की उद्याचा पण व्हिडिओ मी आजच्या ह्याच्यामध्ये दाखवणार आहे, म्हणजे उद्याचा जो दिवस असेल तो पण आजच्या व्हिडिओमध्ये पण दा दाखवणार आहे मी. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
लक्ष्मी मा, लक्ष्मी आले, लक्ष्मी आले, त्यांच्या पावलानं आले, दोन्ही पावलानं आले.
काय करायचं?
Two, three. म्हणून संपा बागेतल्या बागेत.
आता आम्ही महालक्ष्मीला नैवेद्य तयार करतोय. म्हणजे नैवेद्य झालाय, आता मी फक्त ताट रेडी करतेय. हा, त्यातही मम्मीच करतेय. किती दोन दोन ठेवायचे आणि हे बस एवढं. तर हे बघा, हे भाकरी आणि भाजी केलेली असती, जी पूर्ण सोळा भाज्यांची भाजी असते ती. तर ही दाखवाय म्हणजे ह्याचाच आज मान असतो आणि ती दाखवावा लागतो. टाक मम्मा तुझं.
पूर्णच सारखं बाळा थोडं.
बस बस, थांब दोन मिनिटं स्टॉप कर. तर हे बघा, ही सोळा भाज्यांची भाजी आहे आणि आपल्याला आता नैवेद्य दाखवायचा आहे लक्ष्मी मातेला. तर गाईज, माझ्या आत्याच्या मुलीचा पण बर्थडे आज, तर तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतोय. तर तिचं औक्षण वगैरे चालू, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपल्या गौऱ्या बसणार म्हणजे आम्ही त्यांना उभं वगैरे करणार आहोत, त्यांचा शृंगार वगैरे करणार आहोत. तर तुम्ही पहिले बर्थडे बघा. तर गाईज, आता आम्ही लक्ष्म्या बसवतोय, तर मी तुम्हाला दाखवते. आता वाजले जवळजवळ साडेनऊ झालेत आणि आता आम्ही त्या आता आम्ही सुरुवात केली आहे. तर होईल एखाद्या घंट्यामध्ये किंवा अकरा साडे अकरापर्यंत होईल दोन्ही पण महालक्ष्मी रेडी. तेव्हाही मी तुम्हाला दाखवते, नंतर उद्याचाही मी तुम्हाला दाखवते.
The next day.
आता खूप गडबड चालू आहे आणि आम्ही सगळं मांडतोय समोर. मी बाळांना सजवतीये, तर मी आता ह्या बाळांना सजवतीये. आमचं सगळं मांडणं चालू आहे. तर हे सगळं झालं, आता खूप गडबड चालू आहे आमची, त्यामुळे हे सगळं झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, पूर्ण लुक दाखवते. आता खूपच गडबड चालू आहे.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वदने तार्यो संजनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती जय देवी जय देवी.
वदने प्रसन्न होशील जय देवी जय.
तर आमच्या इथे ना सवासणी वगैरे जेवायला आल्यात आणि आम्ही त्यांचं ताट रेडी करतोय. हे बघा हे ताट, आणि मी काय काय केलंय ना ते तुम्हाला मी पूर्ण ताट रेडी झाल्यावर दाखवते. हे बघा आमच्या इथे या सवासणी जेवायला आल्यात
हा पुढं नाही का, पुढं मांडव काय तुळस. हा ते आता उगं मांडलेलं हा लात लागती त्याला लागती या.
आणि या आमच्या लक्ष्म्या किती क्यूट आहेत ना.
हा.
तर आत्ताच आमची आरती वगैरे झाली आणि आता आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला, पहिले आरती झाली, आता आम्ही सवासणीचं ताट करतोय, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. गाईज बघा आम्ही काय काय बनवलंय आज आणि हे सगळं कंपल्सरी बनवावं लागतो.
काय बनवलं? काय बनवलं?
तुला काय करायचंय तर हा टाकले मी. तर हे बघा गाईज, आ
बनव फायदा कमी आज उपाशी तुला. बनवून फायदा कमी आज उपाशी दे.
तुझा प्रश्न नाही आहे. तर गाईज हे बघा मी तुम्हाला दाखवते की काय काय बनवलंय आम्ही. बघा ही आमटी आहे, भात, गुळवणी आहे, पुरणपोळी आहे आणि कुरडाई पापड आहे आणि आळूवडी आहे.
ए बंद कर ना रे.
तर गाईज मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्ही बघितलं की काल आमच्या घरी महालक्ष्मी आल्या, आज कसं आम्ही त्यांना सगळं बसवलं वगैरे सगळं सगळं झालं. कालच आम्ही बसवलं वगैरे त्यांना सगळं. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे कारण की आपलं सगळंच झालं आहे. आणि तर दोन दिवसाचे हा एकाच पार्टमध्ये दाखवला मी तुम्हाला, दोन दिवस होते कालचा आणि आजचा. तर खूप छान झालं आणि खूप छान वाटतं जेव्हा गौराई आपल्या घरी येतात, खूप छान वाटतं. हे बघा माझ्या मागे. तर मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते आणि तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा आम्हाला आमचं decoration कसं आहे, आमच्या गौराई कशा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.